बघा, आता जे माझे विरोधक आहे का विरोधक नाही, म्हणजे आता जे इलेक्शनला दुसऱ्या पक्षातून उभे आहेत त्यांना आता काय त्यांच्या पायात खालची वाळू सरकलेली आहे, त्यांना समजत नाही काय करायचं. त्यांनी सुरुवात केली बाबा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नाव घेऊन, मोदी मोदी करून झालं, काही नाही, त्यांना ती टाळ नाही कळली. नंतर त्यांनी हिंदू मुस्लिम करून झालं, त्याच्यात काय त्यांना काय मिळालं नाही. त्याच्यानंतर पाकिस्तान पाकिस्तान करून झालं, टोपीवाले गुंड करून झालं, बांगलादेश करून झालं, मग अंगावरती स्वतःच दगडं मारून झाले. पोलिसांचा रिपोर्ट आलाय, काही दगडं कुठले तरी गाडी जात असताना विटाचा दगड उडा तुकडा पडाला लागला आणि तो लागला असं आलंय. काही ना काही कॉन्ट्रोवर्शियल करून का काही ना काही ज्याच्यामुळे न्यूजमध्ये राहतील का त्याला न्यूज व्हॅल्यू येईल असं काहीतरी करायला बघतात. ते कधी म्हणतात का शिवाजीनगर गोवंडी हे गुंडांचं डेन आहे, अड्डा आहे. कधी म्हणतात का तिकडे ड्रग्ज पूर्ण तिकडे ड्रग्ज जे शिवाजीनगरमध्ये येतात आणि तिथून मग डिस्ट्रीब्यूट होतात. कधी म्हणतात गुटखा इकडे येतो तिकडे येतो आणि तिथून डिस्ट्रीब्यूट होतात. बाबा, आपली सरकार आहे, 10 वर्ष गेले आपली सरकार आहे. जर आपल्याला हे सर्व गोष्टी माहीत आहे तर आपण का आपली सरकार आणि आपले लोकप्रतिनिधी आणि आपले सर्व प्रशासन का झोपलेलं आहे का? आपण झोपलेला आहात का साहेब? का त्याच्यावरती काय कारवाई होत नाही? कसली वाट बघताय कारवाई करायची?